प्राध्यापक रामचंद्र दहिवडे यांच्या नेतृत्वात एटापल्लीमध्ये अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांसाठी आंदोलन झाले. तहसीलदार व एस डी ओ यांना निवेदन देण्यात आले, ज्यात सेविकांचे मानधन वाढवणे, पेन्शन, ग्रॅज्युएटी देण्याची मागणी करण्यात आली. शेकडो अंगणवाडी सेविकांनी यासाठी एकत्रितपणे आवाज उठवला आहे.
आज आज एटापल्लीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या वतीने सीटूच्या नेतृत्वामध्ये अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा एक मोठा मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसला महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी सेविकांना आश्वासन दिलं होतं की आम्ही मानधनामध्ये वाढ करू. यासोबतच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना आम्ही त्यांना ग्रॅज्युएटी मान्य करतो, आम्ही पेन्शन मान्य करतो आणि ज्यावेळेस <coughs> ज्यावेळेस जे आहे अशांना मानधन होईल त्यावेळेस अंगणवाडींनासुद्धा मानधन वाढवण्यात येईल. परंतु या संदर्भामध्ये अजूनही कारवाई झाली नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दिवसाचा लाक्षणिक संप हा अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या वतीने होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी एटापल्लीमध्ये आम्ही एस डी ओ आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. ज्या जुन्या मागण्या आहेत त्यास मान्य करा, जे लेखी आश्वासन दिलं आहे त्यांची मागण्यांची पूर्तता करा, अशा पद्धतीची हे साधी मागणी आजच्या न्या- मोर्चामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
धन्यवाद सर.